तर पप्पा नाही, पप्पांना कालच आम्ही सोडून आलो रात्री. हो हो, तुम्हाला पण गुड मॉर्निंग. त्याच्यामुळे आज जरा घर शांत शांत वाटतंय. पप्पांना चिनू मिनूचे पण मालक आलेत आता मुंबईवरून. काल त्यांचाच फोन होता, न्यायला येणार होते, पण आम्ही तिकडे होतो मग नाही आले. तर आता ही पण दोघं जण जातील. रोजची सवय झाली किचनमधून. Hello, good morning everyone, welcome back to my channel. आज बाप बेटी दोघंजणं आम्ही मायलेक चहा प्यायला सोबत नाश्ता करायला बसलो. सचिन दर्शला स्कूलला सोडून ऑफिसला गेले होते आणि आमच्या गप्पा रंगत चहाने नाश्ता चालला होता. आणि आज सकाळी मी नाश्त्याला आणि दर्शच्या टिफिन बॉक्सला पालकचा पराठा बनवला होता. थोडा त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची ठे म्हणजे त्याची ग्राइंड करून त्याच्यातच टाकलं होतं, पीठ मळलं होतं, तर त्याचंच बनवलं. आणि पहिल्यांदा पप्पांना दिलं होतं, कारण त्यांना बऱ्याचशा गोष्टी अशा काही काही आहेत अशा नेमकेच त्या गोष्टी खातात. हां, पण पौष्टिक आहेत तर ते सगळ्या गोष्टी खातात, ऑइली कुठल्या असल्यापेक्षा. तर त्यांना म्हटलं की कसा लागतं तुम्हाला पराठा, ते बोलतात नक्कीच अगदी खूपच छान लागतंय, मला आवडलं भरपूर. आणि पराठे आज म्हणजे जशी चपाती पाहिजे तसे पण हे होत होते. मी थोडे जाडसरच केले होते, कारण मला माहिती आहे पप्पा पुन्हा घेणार नाही, म्हणून एकच त्यांना बोललो थोडासा देऊया. आणि पराठा थोडा जाडसर असेल तरच चांगला वाटतो खायला. आणि आमच्या दोघांच्या सगळ्या गप्पा रंगलेल्या इकड तिकडच्या, काय आहे काय नाही. कारण का पप्पा इथे बरीच जेवढी मा माझा जन्म झाला तिथूनच इथे राहते, पण कधी इकडे असं येणं नाही होत राहायला, कारण कामावरून सुट्टी नाही त्यामुळे. आणि मग आता आले होते तर मग थंडीचा टाईम होता, त्याच्यामुळे त्यांनी कानाला टॉवेल कॉटनचा गुंडाळला आहे. हां, गावाला सगळेजण असेच असतात, नॉर्मलच राहतो आम्ही गावसारखी. आणि पप्पा गेले तरी पण तसेच गावाला. तर दोघांच्या पण वार्ता रंगल्या, गावाला काय चाललं असेल काय नाही, काय कुठे चाललंय, बाबू आता किती वाजता येईल शाळेतून, अशा आमच्या दोघांच्या पण गप्पा मस्तपैकी रंगल्या होत्या. गप्पा करता करता समोरच आमची देवाची सगळी विठ्ठलाची गाणी चालू होती आणि तीच ऐकत होतो. बाप्पा बोलतात लय भारी वाटतं सकाळ उठून सगळी गाणी ऐकायला. Hello, good morning everyone. आणि गुड अशी मॉर्निंग झालीच आहे, कारण आता सकाळचे जवळपास आठ वाजलेत. पप्पा पण उठलेत. आणि आज सकाळी दर्शला काय दिलं ब्रेकफास्टला, पायाचा पालकचा पराठा बनवला होता, तर त्याच्यासोबत आम्हाला पण आज तोच आहे सकाळ सकाळचा नाश्ता. पप्पा आणि मी आता दोघं जण करू, त्यांचा पण ब्रश झाला की मग दोघं जण मस्तपैकी आता नाश्ता करायला बसू. थंडी आहे बरीच आहे, दोन दिवस एवढी नाही लागली पण आज खूप लागते थंडी. अजून सूर्यदेवता आलेली नाही आहेत.
आणि हो आज आणि आज पप्पा जाणार आहेत, तर आज जमलं तर सोडायला पण जाऊ, नाहीतर मग त्यांना बसने पण पाठवून देऊ. काहीतरी दोघांपैकी एक. सचिनच्या कामावरती डिपेंड आहे काय कसं काय होतंय. तर पटापट आता जेवणाची तयारी करते. दर्श आज सकाळी खूप रडत होता, अक्षरशः इतका रडत होता. मी बोलले काय झालं शाळेत, काय झालं का, कोण काय बोललं का? तर मग नाही, काहीतरी बोलायला लागलं. नंतर मग मी टीचरला नाव सांगू का? कालपर्यंत सगळं ठीक होता, खेळत वगैरे होता, आणि आता अचानक बोलतो की मी नाही जाणार. म्हणजे ओके थंडी लागते म्हणून तू बोलत असेल तर ठीक आहे. आता मुलांच्या टेस्ट चालू होतील, आता ह्या टेस्ट संपल्या की डायरेक्ट परत एक्झाम चालू होतील. ह्या सगळ्या रिव्हिजन टेस्ट होतील मुलांच्या, आणि मग त्याच्यानंतर फायनल टेस्ट होईल आणि त्याच्यानंतर गावाला जायचं आहे. तो एक आता टेन्शन आहे मुलांचा अभ्यास, जेवढं होईल तेवढं रट्टा मारून पण काही फायदा नाही, एवढ्या स्पेलिंग लक्षात राहतील असं पण होत नाही मुलांना, भरपूर प्रॉब्लेम्स होतात. घराची क्लिनिंग झाली आज, आंघोळ अजून झालंय नाही, अजून डायरेक्ट थंडी लागते जरा जास्तच. कालच पूर्ण घराला एकदम क्लीन करून घेतलं, एकदम एकदम स्वच्छ केली. कधी कधी टाईम नाही भेटत आपल्या घरी कोणी समजा आलेलं असू दे, मग आपल्या त्याच्यामध्ये गुंतवायला होतं, पण त्यातनंच टाईम काढून पटापट सगळ्या गोष्टी. काल लादी पण क्लीन केली, कपडे पण वॉश करून त्यांना आयर्न पण करून ठेवली, म्हणजे टेन्शन गेला. आज पप्पांना सोडायला जायचं आहे, त्याच्यानंतर लगेच दरची गुरुवारी रिव्हिजन टेस्ट आहे, त्याच्यानंतर मग परत शुक्रवारी पार्टी आहे. एकच दिवस आहे, दोन दिवसाची आता एकच दिवस आहे, पण ते पण जायचं आहे. हॅलो एव्हरीवन, कशा सगळेजण आणि पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर <clears throat> कालचा व्लॉग तिथंच अर्धा राहून गेला, थोडं बिझी झाले मी त्याच्यानंतर, आणि पप्पांना पण निघायचं होतं. तर आता इथं पप्पा नाही, पप्पांना कालच आम्ही सोडून आलो रात्री. हो हो तुम्हाला पण गुड मॉर्निंग. त्याच्यामुळे आज जरा घर शांत शांत वाटतंय. पप्पांना सोडल्याच्या नंतर दर्शला जरा, दर्श झोपला होता तर त्याला पप्पाने नाही उठवल्यानंतर आम्ही निघालो त्यांना सोडून. आणि पप्पाने पार्सल दिली होती, समोसे आणि लाडू दिलेले मला मोतीचूरचे आवडतात ते. आणि अर्ध्या बहुतेक घरी पोचायला आलो, पंधरा मिनिटं असल्या दर्श उठला, बाबा कुठे आहेत? मग रडायला लागला, म्हणजे बाबाला सोडून आलंय, नंतर येतील परत. त्या आशेवरती तो जरा शांत राहिला.
आणि आपल्या चिनू मिनूचे पण मालक आलेत आता मुंबईवरून. काल त्यांचाच फोन होता, न्यायला येणार होते, पण आम्ही तिकडे होतो मग नाही आले. तर आता ही पण दोघं जण जातील. रोजची सवय झाली किचन मधून फक्त आवाज दिला का असा तिकडनं चिपसाट व्हायचा. आणि त्यांचं खायचं पण संपलंय. आजच आजला सकाळला पोहे टाकले, ते थोडेसे दाणे टाकले चण्याचे. बघा, हा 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 आज हा जरा जास्तच बोलायला लागलाय, उड्या मारायला लागलाय मोठावाला. नॉर्मली तो ओरडत नाही, हा जास्त असतो आमचा चिनू. हो हो हो, चला बाबा, आज तुम्ही जाणार तुमच्या घरा, आज तुमच्या जाणार गावी, गावी गावी जाणार, हो गावी जाणार. हम्म, रोज वेदरचे फ्रेंड यायची बघायला आणि मला बोलायचे, आधी दाखवा ना प्लीज, दाखवा ना, ती बोलत का नाही, ती बोलत का नाही. मग तिथं त्यांना समोर ठेवून द्यायची मी आणि मग ती मग खेळायची त्यांच्या बरोबर. आणि त्यांना विचारायची, बोलत का नाही तुम्ही, बोलत का नाही. हा हा दिलाय दिलाय तो खा पहिले, दिलाय तो खा. हा बघा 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 बघ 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 बघ. हम्म, हम्म, हम्म. तुमचे मालक आले, आता तुम्ही तुमच्या घरी जाणार, ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरी जाणार. Bye bye. सकाळपासून ठेवले त्यांना उन्हामध्ये, जरा बरं वाटत, कारण बाहेरच्या साईडला ऊन आता नाही, तो संध्याकाळी मग चारच्या दरम्यान तो चार पाचच्या सूर्य मावळायला जातो ना त्यावेळेस येतो, हे थंडीच्या टायमात फक्त. आणि सकाळी साडेनऊ, हा नऊ साडेनऊ असा येतो, मग जास्त टाइम ऊन नाही राहत, इतक्या अंतरावरतीच राहतो, याच्या पुढे येत नाही. उन्हाळी भरपूर येतो. मग त्यांना सकाळी तर काढून ठेवते, दुपारी मग खिडकी उघडते आणि मग ह्याचे मित्र येतात ते मग बाहेर जरा ठेवते, थोडा बाहेरचा बघितल्यावरती त्यांना पण बरं वाटतं. घरी घरी कोंडून जातात, कोंडून. हो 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 हो. ठीक आहे ठीक आहे, चला. आज त्यांना क्लीन करून पण का त्यांना नाही, त्यांचा सगळा शी बी होतं ते काढलं, खायला स्वच्छ घातलं, पाणी. हम्म. चला आता बसवून गेला, आता तुम्ही पण आता निघायचं, चला तुमच्या जागेवरती.
तर आज चिनू मेनू पण जातील आणि पप्पा पण पुन्हा आता बघूया कधी येते. हे बघा, ह्या इथं बोलायची सुरुवात झाली ना का ह्यांची तिकडनं चाहूल एकदम चचू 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 चालू होतं. हा, मी त्या टायमाला शूट करायला विसरले आणि सांगायला पण विसरले. आम्ही पप्पांना म्हणजे थोडी शॉपिंग करायला गेली, जास्त काही नाही घेतलं, कारण त्यांचं काय ते असे बारीक आहेत पण त्यांचा पोट येतो, त्याच्यामुळे त्यांना शर्टचा प्रॉब्लेम होतो. ते नेहमी म्हणतात बाय सगळा ठीक आहे बॉडी, पण माझ्या पोटाची टिमकी पुढे तिला काय करणार, तिच्याने पुढे शर्ट मला होत नाही. हा, म्हणजे हे खरंच आहे, ते पोटाच्या ह्याच्यामुळे त्यांची ते बटणं लागत आहे, बाकी सगळं बरोबर आहे. लार्ज साईज त्यांना लागते पण त्या पोटामुळे त्यांना ती लार्ज साईज बसत नाही. आणि आम्ही गेलो, मी फॉर्मल बघितले, कारण ते जास्त काही असे चिवटे बावटे म्हणजे असे जास्त काही घालत नाही, नेहमी शॉपमध्ये उभं राहावं लागतं फॉर्मल कपड्यामध्ये, तर त्याच्यामुळे तसंच. तर पहिल्या ह्याच्यात गेलो नाही, मग दुसऱ्या ह्याच्यात गेलो, कपडे चांगले होते पण लॉंग हातवाले त्यांना ती साईजच येत नव्हती. डबल एक्सेल पण होते पण ती साईज प्रत्येक कंपनीच्या कपड्यामध्ये साईजमध्ये बराचसा फरक येतो. आपण जी बोलतो एक्सेल किंवा लार्ज डबल एक्सेल त्याच्यामध्ये अंतर असतो. तर कपडा खूप छान होता, मला प्रचंड ते शर्ट आवडलेले, पण मग त्यांना साईज नव्हती तर काय करणार. मग दुसरे आता शॉर्ट हाफवाले शर्ट पप्पा वापरतात, तर त्याच्यामध्ये हे केलं, तर मग त्याच्यामध्ये नवीन सिस्टमचे आता आलेत ना, म्हणजे ऑल इन वन शर्ट, तो तुम्ही कुठेही घाला, फॉर्मलप्रमाणे त्याला यूज करू शकता, ऑफिसला, त्याच्यामुळं कुठं पार्टीला, लग्नाला कुठेही घालून, म्हणजे ऑल इन वन आहे तो, म्हणजे कुठेही घालू शकता. तर मग त्यांना तसे पसंत पडले. सचिनने पहिले एक काढला होता, त्याच्यानंतर मी काढले, एक पिंकवाला होता आणि एक दुसरा एक होता, खूप कलर छान होता आणि त्यांच्यावरती अतिशय सुंदर दिसत होता शर्ट. आणि मग तो घेतला आणि बाबांना खूप आवडला ते शर्ट, आणि अगदी मनापासून ते बोलले की मला भरपूर आवडले म्हणून. म्हणलं ओके ठीक आहे. तर त्यांना मग तशी त्यांची शॉपिंग झाली. मी सॉरी मी दाखवायला विसरले. सो बाय बाय, उद्या भेटू नवीन ब्लॉगसोबत.